नमस्कार मित्रांनो, जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांची वीस जानेवारी दोन हजार चोवीसचं एक प्रेस नोट आहे. ती प्रेस नोट नेमकी काय आहे, कशाबद्दल आहे, आपण त्याची माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटून जातील. तर ती प्रेस नोट काय आहे ते आपण बघणार आहोत. तर राज्य शासनाने मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण करून एम्पेरिकल डेटा माहिती संकलित करण्याबाबत मा महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग यांना निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार मा महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग यांच्याकडून प्राप्त सूचनानुसार धाराशिव जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण भागातील मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण करण्यासाठी व माहिती गोळा करण्यासाठी प्रत्येक तालुक्यामध्ये प्रगणक व पर्यवेक्षक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या सर्वेक्षणाचे काम हे दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत करण्यात येणार आहे. सर्वेक्षणाच्या कालावधीत या कामासाठी नियुक्त प्रगणक हे गावातील, शहरातील प्रत्येक कुटुंबास भेट देऊन महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाकडून एक प्रश्नावली तयार करण्यात आलेली आहे आणि ते प्रश्न मोबाईल ॲपमध्ये आहेत, तर ते माहिती लोकांकडून घेऊन त्या ॲपमध्ये माहिती भरणार आहेत. तरी या सर्वेक्षणादरम्यान कुटुंब प्रमुखांनी घरी थांबून आपली माहिती प्रगणकांना देण्यासाठी आवश्यक आवश्यक ते सहकार्य करण्याचे आवाहन धाराशिव जिल्ह्यातील सर्व नागरिकांना जिल्हाधिकारी धाराशिव यांनी केलेले आहे. तर मित्रांनो, या अशा प्रकारे प्रेस नोट होती. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.